मुख्यमंत्री बनेंगे ना? क्या प्रियंका गांधी जी बनेगी? क्या खड़गे साहब बनेंगे? नहीं, तो हमें मालूम है यहाँ कौन मुख्यमंत्री बनने जा रहा है.
तर हरियाणामध्ये भाजपला आता इलेक्शन कमिशन वेबसाईटवरती पुढे दाखवत आहे आता. हरियाणामध्ये भाजप
कोणाला?
हरियाणाचे हरियाणाचे जे सर, हरियाणाचे जे निकाल आहे त्याचा महाराष्ट्राच्या राजनीतीवर काही परिणाम
आता पुढे गेले. पहिलं.
बघा, चुनाव आयोग म्हणजे निवडणूक आयोग, त्याची वेबसाईट ही निवडणूक आयोग म्हणजे काय, भाजपाच आहे ना शेवटी, काही करू शकतात ते. पण पाहू ना, अजून निकाल यायचे आहेत बरेचसे, निकाल येतील, वर खाली होत असतात, अजून बराच बरेच राऊंड मोजायचे आहेत. पण हरियाणामध्ये काँग्रेसचंच सरकार स्थापन होईल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
हरियाणाचे मुख्यमंत्री वारंवार वक्तव्य करत होते, मात्र तेच आता मोठ्या फरकाने पिछाडीवर दिसत आहे.
कालच नायब सैनी सांगत होते की मी हरियाणामध्ये निवडणुका जिंकण्याचा संपूर्ण बंदोबस्त केलेला आहे. आज सकाळी हे मुख्यमंत्री आघाडीवर होते, आता पिछाडीवर आहेत. तसं तुम्ही जे म्हणताय की आता वेबसाईटवर निवडणूक आयोगाच्या काँग्रेस मागे आहे, होऊ द्या पूर्ण निकाल, शेवटच्या राऊंडपर्यंत फेरीपर्यंत निकाल लागत राहतील. पण मला खात्री आहे की हरियाणाची जनता जी आहे ती स्वाभिमानी जनता आहे, महाराष्ट्राप्रमाणे ती जाटलँड आहे, लढवय्ये लोक आहेत ते. जसे इथे मराठा लढवय्ये आहे, महाराष्ट्राचा मराठी माणूस लढवय्ये आहे, स्वाभिमानी आहे, तशी हरियाणाची जनता सुद्धा स्वाभिमानी आहे.
महाराष्ट्रामध्ये.